KH technical knowledge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, KH technical knowledge Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण IRCTC ॲपवरती आपलं तिकीट कन्फर्म झालं का नाही हे PNR number टाकून कसं चेक करायचं हे आपण पाहणार आहोत. ह्याच्या आधी आपण IRCTC ॲपबद्दल दोन पार्टमध्ये व्हिडिओ बनवलो आहोत. पहिल्या पार्टमध्ये आपण IRCTC ॲपवरती लॉग इन कसं करायचं हे पाहिलं. दुसऱ्या पार्टमध्ये आपण IRCTC ॲपवरून तिकीट कसं बुक करायचं हे पाहिलं आणि तिसऱ्या पार्टमध्ये म्हणजेच आज आपण IRCTC ॲपवरती PNR number टाकून आपलं तिकीट वेटिंग आहे की कन्फर्म आहे हे आपण कसं पाहू शकतो हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपलं तिकीट कन्फर्म आहे का वेटिंग आहे हे चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला IRCTC ॲपमध्ये जायचं आहे. आपण ॲप ओपन केलेलो आहोत. वरती आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये लॉग इन बटन दिसेल. तर मित्रांनो, पहिल्या पार्टमध्ये आपण लॉग इन कसं करायचं हे पाहिलेलं आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये तिकीट कसं बुक करायचं हे पाहिलेलं आहे. हे दोन्ही व्हिडिओ मी एंड स्क्रीन आणि वरती ॲड कार्डमध्ये ॲड करेन, तर आपण हे दोन्ही व्हिडिओ बघून घ्या. तर आपण लॉग इन बटनवरती क्लिक करूयात. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर इथे आपलं 4 अंकी लॉग इन पिन एंटर करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा टाकूनही आपण लॉग इन करू शकता किंवा लॉग इन विथ OTP ह्या ऑप्शनवर क्लिक करून लॉग इन करून घेऊ शकता. आपल्या नंबरवरती एक OTP येईल, ते OTP आपल्याला इथे एंटर करायचं आहे. आपण वरती पाहू शकता OTP आलेला आहे, ते OTP आपण इथे एंटर करायचं आहे. आपण लॉग इन केलेलं आहोत ॲपमध्ये. तर इथे आपल्याला 1 नंबरचा ऑप्शन ट्रेनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर 2 नंबरला माय बुकिंग आहे आणि 3 नंबरला PNR inquiry आहे. तर आपल्याला PNR inquiry ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला आपलं PNR number enter करायचं आहे. PNR number enter केल्यानंतर खाली आपल्याला सर्च PNR हे ऑप्शन दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण इथे पाहू शकता आपलं पूर्ण डिटेल्स इथे आपल्याला दिसेल.
ट्रेन नाव, त्यानंतर तारीख, त्यानंतर कुठे जाणार आहोत ते, त्याच्याच पुढे उजव्या साईडला PNR number दिसेल, ते चेक करायचं आहे. त्यानंतर खाली पॅसेंजर एक असल्यामुळे पॅसेंजर 1 दाखवत आहे. त्यानंतर बुकिंग स्टेटस, बुकिंग स्टेटस वेळेस 230 वेटिंग होते, तर आपल्याला 230 ऑप्शन दिसत आहे. त्याच्याच पुढे उजव्या साईडला करंट स्टेटस, येथे आपल्याला तिकीट कन्फर्म भेटलेलं आहे. S7मध्ये 25 नंबर बर्थ आहे आपलं आणि लोअर बर्थ आहे, LB म्हणजे लोअर बर्थ. तर मी काही वेळापूर्वी चेक केलेलं तर 23 वेटिंग होते, पण आता ते तिकीट कन्फर्म झालेलं आहे. आपल्याला जर हे PNR save करायचं असेल तर येथे हार्टचं आयकॉन आपल्याला दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक वेळेस जर आपण नेहमी चेक करत असाल तर आपल्याला PNR number टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आपण PNR एन्क्वायरीवर क्लिक केल्यानंतर ते डायरेक्ट आपल्याला तिथे PNR दिसेल, त्यावर क्लिक करून आपण पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपलं वेटिंग चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचा बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल आपलं काही मत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय देईन. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.